Babu cinema लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि आगरी कोळी भाषेतला सिनेमा, अर्थात या भाषेत खूप गोडवा आहे, ती माणसं खूप गोड आहेत आणि तितकाच त्यांचा दराराही आहे. तर हा सिनेमा पडद्यावर आपल्याला सगळ्यांना तितकाच गोड आणि दरारा दाखवणारा वाटणार आहे. तर या सिनेमाच्या निमित्तानं आपण बोलणार आहोत smita tambe, आपल्या सगळ्यांची लाडकी स्मिता. अं, म्हणजे मी अं, जसं सौमित्र म्हणाला तसंच मलाही मा- वाटतंय की बहात्तर मैल एक प्रवास म्हणजे अ, राजीवची पण मी तितकीच फॅन झाले होते आणि तुझी तर अ, म्हणजे आपण नंतर एक जोडले गेलो वेगवेगळे अ, क- मुलाखती आणि हे त्या कनेक्शनमधनं.
जोडले गेलो. डेफिनेटली. करेक्ट. करेक्ट.
पण तुझा अभिनय अ, खरंच मा माणसाला असं अनुभवायला लावतो ती प्रत्येक गोष्ट. आणि म, टचकन कधी पाणी आणतेस डोळ्यात, टचकन हसायला लावतेस, टचकन अ, तुझी भूमिका तितकी गोड, प्रत्येक भूमिका. आणि आत्ता यात तू मला दिसतेस की टिपिकल ज्या अ, आगरी कोळी बायका असतात त्या मस्त नटलेल्या असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावर ना एक दरारा असतो, तर तो दिसतोय मला. स्वतः हे चारुशीला साकारताना तू किती तयारी केलीस भाषेपासून म्हण, अर्थात कलाकाराला अ, तसं ते म्हणतात ना रक्तात असतं, ते पटकन हो- होत जातं, पण प्रयत्न त्यासाठी की त्या ती वाटली पाहिजेस तू आम्हाला, त्यासाठीचे प्रयत्न आणि हे घालून किती छान वाटत होतं ॲक्च्युअल शूट करताना.
प्रणाली, मी सांगते की अ, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या रक्तात किंवा आपल्या अनुभवात जितकं आहे ना ते सगळं लिमिटेड आहे. त्यामुळे प्रत्येक पात्राजवळ जायचं असेल ना तर तुम्हाला त्या पात्राचं व्हावं लागतं definitely. And I love my work as I told you. मी प्रत्येक व्यक प्रत्येक क्षणी मी नेहमी म्हणते की मी जेव्हा माझ्या सेटवर आणि माझ्या कामात असते, माझ्या व्यक्तिरेखांबरोबर असते, तेव्हा मी जगातली सुंदर बाई असते आणि मला फार प्रचंड आवडतं. त्या ॲक्शन आणि कटमधला जो पिरियड आहे ना तो मला मंत्रमुग्ध करणार आहे. तर त्याच्या आधीचं जे प्रिपरेशन आहे ना ते इंटरेस्टिंगच जर्नी आहे ती. ती म्हणजे स्वतःला विसरून जाऊन एका वेगळ्या शरीराला आणि आत्म्याला आतमध्ये यायला अलाव करायचं. And that's very beautiful. Charushila हे जे म्हणजे बाबू जर सिनेमा म्हणशील तर तो पहिल्यांदा आगरी भाषेतला एक अशा पद्धतीचा ग्रँजर असलेला, कारण आपण विनोदी म्हणून आणि आपण वेगळ्या पद्धतीने एक सप सपोर्टिंग म्हणून या भाषेला असं एक वापरलं होतं. आता मेनस्ट्रीममध्ये संपूर्ण भाषा, संपूर्ण ही भाषा वापरून हा सिनेमा आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलर्सची पात्र. पण आगरी भाषेमध्ये फक्त विनोद असं नाही, पण ती माणसं they are very different, they are very you know ते ते फार वेगळे एक्स्ट्रीमिस्ट म्हण म्हणू आपण की त्यांच्याकडे खूप कलर्स आहेत. ते सगळं शंभर टक्के करतात, ते प्रेम पण शंभर टक्के करतात, ते दुश्मनी पण शंभर टक्के करतात. ह्याच्यातला जो दुश्मनीचा भाग आहे ती जबाबदारी माझ्यावर आली होती. पण सगळ्यात महत्त्वाचा जो टास्क होता ना याच्यामधला, की त्याच्यामध्ये कुठलेही मी आगरी भाषा जी ऐकली होती ती थोडीशी विनोदाकडे जाणारी, नेझल साऊंड असे ऐकली होती. पण रिअल आगरी भाषा काय, तो टोन काय आहे आणि मग त्याच्यानंतर चारुशीलाचा टोन काय असेल, कारण प्रत्येक माणूस जे अनुभव घेतो त्याच्यावरून भाषा एकच असते, पण बोलण्याची पद्धत, त्याचा एक पेस, त्याची एक अ, उच्चारांची पद्धत, त्याचा एक आवाज हा प्रत्येक पात्राचे अनुभव ठरवतात. त्यामुळे मला चारुशीलाच्या ज्या पात्राचा जेव्हा शोधायचं होतं तेव्हा मयूरची खूप मदत झाली, की I just make sure की मयूर आपल्याला काय एक्झॅक्टली टोन आहे, तर तो चारुशीलाचा टोन फिक्स होईपर्यंत. आणि प्रत्येक वेगळी लँग्वेज ही पात्राला एक वेगळं अंग घेऊनच येतं. अचानक तुमचं पात्र वेगळं वाटायलाच लागतं तुम्ही जेव्हा वेगळी भाषा बोलायला लागता किंवा काय. तो एक खूप मोठा एक आस्पेक्ट असतो, यू एस पी असतो, तो डेफिनेटली या पात्राला आलेला आहे. फक्त एवढंच आहे की अ, मला एक गोष्ट आयुष्यातली माहिती आहे की आपली शस्त्र जेव्हा आपण लोकांना दाखवतो तेव्हा आपण फार कमकुवत <laughs> तेव्हा आपण फार कमजोर होतो, कारण लोकांसमोर तुमची सगळी कार्ड्स ओपन राहतात. तीच शस्त्र फक्त आतमध्ये ठेवायची असतात. But I have weapon in my you know heart and in my mind and in my brain. असं जे पात्र असतं ना ते मला परफॉर्म करायला प्रचंड आवडतं. तर चारुशीला is like that. तर ते कुठले वेपन्स आहेत जे तिने आतमध्ये ठेवलेले आहेत आणि फक्त ते की I have lot of things in my head <laughs> हे जे एक आहे ना, so that's why that is something in her eyes. <chuckles>
अ, भाषेचं म्हणायला गेलीस तर अ, आगरी भाषा तसं आपण तो तसा लहेजा आला पाहिजे किंवा ते लोकांपर्यंत तसं पोहोचलं पाहिजे. आता मी तुझं अ, तुझे डायलॉग्स ऐकते की त्या संवादांनी असं वाटतंय की तू किती सहज ते म्हटलंयस, पण ते तितकं सहज तेव्हा नसेल कदाचित तुझ्यासाठी. तर त्यासाठी नेमकं काय केलंस? मला पहिलं सांग, अर्थात तू मासे अ, खातेस का? आणि मासे कधी विकत घेतलेस का? आणि त्या त्यांच्याशी त्याच भाषेत कधी बोलली आहेस का? की मग जरा मासे स्वस्त मिळतात, त्यांना असं वाटतं अरे आपला माणूस आहे कोणतरी. म्हणजे हा सगळा अनुभव आणि त्यातनं त्यांच्याशी कनेक्ट झाली आहेस का कधी? त्यामुळे त्याचा इथे उपयोग झालाय.
कोळी बायकांशी मी तशा अर्थाने, कारण की मी आत्ता जर म्हणशील तर पूर्वी मासे मी खायचे, पण आत्ता मी because of meditation me veg आहे पूर्ण. म्हणजे असं नाही आहे की मी खात नाही, पण माझं मनच होत नाही खायला. त्यामुळे कधीही समोर जरी कुणी आलं, खूप आग्रह जरी केला तरीही अ, पण मला कधी आता किती वर्ष म्हणजे जवळपास आता दोन वगैरे वर्ष झाली, दोन तीन वर्ष झाली असतील. I not even touch म्हणजे काही मी नॉनव्हेज हो नाही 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 अ, काहीच नाही. म्हणजे मला अंडसुद्धा खाण्याची इच्छा होत नाही. पण अ, जेव्हा मला वाटेल तेव्हा मी खाईन, पण वाटेल, पण ते it is a त्या ती एक स्टेज असते की जेव्हा तुम्हाला you don't feel like to eat, तर त्यामुळे मी खात नाही आहे. पण अ, त्यामुळे मी मार्केटमध्ये कधी आणायला गेलेले नाही आहे. पण मी आगरी ज्या बायका आहेत ना त्यांना प्रचंड, मी त्या वर्सोवा गलीमधनं ट्रॅव्हल करते, कारण मी मड आयलंडमध्ये राहते. त्यामुळे मी त्या बायकांना अशी बघत असायचे, त्यांचं चालणं, एक पुरुष आहे त्यांच्या आतमध्ये, कारण की त्या खूप जबाबदाऱ्या उचलतात, त्या सगळ्या हेवी सामान उचलतात, त्या सगळ्या हे उचलतात. आणि त्यात ही बॅकग्राऊंड आहे ना, ही सगळी रेती बॅकग्राऊंड आहे.
मग ही ती फक्त तेवढ्यापुरती नाही आहे. हे जरा आणखी एक वेगळं ब्राउंड बॅकग्राऊंड आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही पॉलिटिशियन्स असतील किंवा काय असेल, सगळ्यांशी तुमचा संपर्क आहे अशा पद्धतीचा. त्यामुळे ती कुठेतरी जवळपास मी पाहिलेली नव्हती, त्यामुळे एक ब्युटी पण होती. जवळपास पाहिल्यावर मी कुणाला तरी कनेक्ट करू शकले असते किंवा काय वगैरे, पण ही जास्त ब्युटी आहे. त्यामुळे एक स्वतः एक वेगळं क्रिएट करण्याचा एक वेगळा आनंद आहे. आणि आगरी भाषेत जर मी काहीही बोलले असेल त्याच्याबद्दलचं मला जर काहीही क्रेडिट मिळालं तर ते संपूर्णपणे मयूरला क्रेडिट द्यायला पाहिजे, कारण की त्याने ती उतरवली भाषा माझ्या आतमध्ये.
बरं, अंकित मगाशी सांगत होता की अ, तू भरपूर प्रशंसा, अर्थात ते तू ते आहेच ना, तो जे म्हणत होता ते खरंच आहे. पण त्या- अ, अंकित मोहन जेव्हा मेन कॅरेक्टर साकारणार आहे, एक तर त्याला मराठी तसं बोलता येत नाही आणि हे आगरी अ, आणि कोळी भाषा म्हणजे तो एक वेगळाच अ, लहेजा आहे त्याचा, नॉर्मल मराठी पण नाही आहे. त्यामुळे अ, तुला जेव्हा ते कळलं तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती आणि नंतर जेव्हा प्रत्यक्षात त्याच्याबरोबर काम करण्याचा योग जुळून आला, काम तुम्ही केलत आणि त्यानंतर अंकित विषयीची तुझी बदललेली मतं याविषयी काय सांगाल?
मी जेव्हा पहिल्या दिवशी त्याला पाहिलं होतं ना अंकितला, मला मी त्याचं फ्रँकली स्पीकिंग मी कुठलंही काम पाहिलेलं नव्हतं त्याचं, त्यामुळे मला अंकित तसा माहीत नव्हता. अंकितला जेव्हा मी पहिल्या दिवशी भेटले तेव्हा मला एक गोष्ट आहे त्याच्यातली जी प्रचंड आवडलेली आहे, and that is his hard work. त्याचं कन्व्हिक्शन, तो जे काम करत असतो. See, the point is that it is very important की लोक तुमच्या कामाकडे कसं बघतायत हा फार वेगळा पार्ट झाला. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या कामाकडे कसं बघताय, that is very important, that is very important. You have to love your job. तुम्हाला तुम्ही जे काम करताय ना त्याच्यावर प्रचंड प्रेम असलंच पाहिजे. ही बेसिक रिक्वायरमेंट आहे. आणि मला तो आमच्यामधला एक बेसिक, कारण की मी जे पण काम करते, जी पण फिल्म करते, जी जी पण पात्र करते, त्याच्यातली पहिली गोष्ट असते की मी पहिल्यांदा त्यांच्यावर प्रेम करत असते. I love these characters, that's why I am there, you know. आणि तसंच त्याचं आहे, त्या प्रोजेक्टवर प्रेम असणं, त्या गोष्टीवर प्रेम असणं, ते लोकांनी नको ठरवू देत की किती हे कुठे आहे, काय आहे, ह्याचा दर्जा काय आहे, ह्याचा दर्जा, त्या सगळ्या वेगळ्या गोष्टी झाल्या. पहिल्यांदा तुम्ही ठरवा तुमचं. आपलं घर सगळ्यात वर हा नियम <laughs> जो आहे तो लागू होतो. So that is very important. जो अंकितचा आणि माझा एक कॉमन कनेक्ट आहे. आणि हार्ड वर्क त्याचं, तो ज्या पद्धतीने वर्कआउट करतो, ज्या पद्धतीने मी त्याच्याबरोबर जेव्हा सीन्स करत होते तेव्हा मला नाही कळलं की हा मराठी मुलगा आहे म्हणून, नाही कळलं. तो आगरी भाषा फारच व्यवस्थित बोलत होता, म्हणजे फारच व्यवस्थित, आणि मला नाही वाटलं असं काय. आणि it is very, मी तुला सांगू प्रणाली, this is the basic thing जी प्रत्येक आत्ता तर जगाच्या पातळीवर सगळ्यात इम्पॉर्टंट जो महत्त्वाचा मुद्दा आहे, creation happen when the basic line आपल्यामधली आहे वर्किंग वाईब.
कामाच्या वाईब एकमेकांबरोबर ह्या नीट राखल्याच गेल्या पाहिजेत, त्या नीट असायलाच पाहिजेत. त्याच्यामध्ये एलिगन्स, डिग्निटी ही असायलाच पाहिजे. एकमेकांबद्दलचा रिस्पेक्ट, एकमेकांच्या कामाबद्दलचा आदर हा असायलाच पाहिजे. You know that is very very important. मी खूप साऱ्या लोकांमध्ये तो खूप कमी करतात. आपल्याच प्रोजेक्टमधले लोक असतात, आपल्याच प्रोजेक्टमध्ये, and you gossip about each other and you you know this is not good. You are here for one project. तुम्ही एका कामासाठी एकत्र आलेला आहात. Just do your job and say tata bye bye see you. You know that's very important. आणि ते वाईब आमच्या संपूर्ण सेटवर आहेत. त्यामुळे अ, हे बघ, असं नाहीच होऊ शकत ना की ह्याच्यात हे कमी आहे, ह्याच्यात हे जास्त आहे. हे ठरवणारे तुम्ही कोण आहात? हे ठरवणारे मी कोण? एक मिनिट, हा हा एक पार्ट आहे ज्याच्यासाठी आम्ही आत्ता एकत्र आले आहोत. तो हे पात्र परफॉर्म करतोय, मी हे पात्र होतोय. आमच्यामध्ये असा एक्सचेंज असायला पाहिजे. आम्ही ऑफसेट असं वागायलाच पाहिजे. आम्ही ऑनसेट, मला असं वाटतं की बी प्रोफेशनल. प्रोफेशनल म्हणजे फक्त ॲक्शन आणि कटमधला पिरियड नाही. Once you land into project and once you have to, म्हणजे तोपर्यंत ते संपत नाही आहे तोपर्यंत वर्किंग वाईब एकमेकांशी बरोबर राखणं, अ, व्यवस्थित एकमेकांशी बोलणं, आदराने एकमेकांशी बोलणं, give respect, take respect, <laughs> receive it also, that is very important. मला असं वाटतं हे बेसिक आहे आणि हे मला असं वाटतं की हे सगळ्यांनी शिकायला पाहिजे.
अ, एक प्रश्न असा की स्मिता मराठीत तशी कमी दिसते. एक पूर्वीसुद्धा तू खूप सिलेक्टेड सिनेमे करायचीस, पण असायचीस, दिसायचीस आणि त्या सिनेमांची चर्चा व्हायची. पण आत्ता अ, तू त- तशा याने तू अर्थात इंटरनॅशनल लेवललाही काम केल्यानंतर आपण तसं आपल्याला खूप अम, अ, सगळीकडेच अ, पूर्ण वेळ देता येत नाही. पण मराठी हे पहिलं प्रेम असावं तुझं आणि तरी तू <laughs> तरी तू कमी दिसतेस.
ते आहेच.
यामागचं नेमकं कारण काय आहे? की मराठी इंडस्ट्रीत कुठे स्मिताला काही खटकतायत गोष्टी, की अ, विचारणा होत नाहीये किंवा काही गोष्टी आवडत नाहीयेत किंवा कुठे काही वर्कआउट होत नाहीये म्हणून स्मिता दिसत नाहीये मराठीत, कारण खूप अभावाने दिसतेस.
मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स- मराठी सिनेमा ना एका वेगळ्या रिव्होल्युशनमधनं आत्ता चाललेला आहे. ओ टी टी मीडियम्स आलेले आहेत, पण ओ टी टीवर सगळे मीडियम्स, सगळे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स जे आहेत ते सगळ्या सिनेमांना घेत नाही आहेत. चॅनलचे <laughs> मर्जर्स खूप वर्ष चाललेले आहेत आपल्याकडे. So that is also happening. So सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे आहे की सिनेमाच, मराठी सिनेमा आहे ना, तो वेगळ्या एका अ, अ, रिंगणामध्ये आत्ता आहे. दुसरी गोष्ट आपल्यामध्ये, आपल्या मराठी सिनेमामध्ये जे मी पूर्वीसुद्धा बोललेली आहे की तुम्हाला जे आत- जो आता माझा वयोगट आहे किंवा जी मी एका अर्ध्या वयामध्ये आहे, त्या वयोगटाचे जे रोल्स त्यांना घेऊन ज्या भूमिका आहेत, त्यांना घेऊन आहेत, तशा पद्धतीचे रोल्स आत्ता आत्ता तयार होतात. ती सेंट्रिक पात्र किंवा ते I am waiting definitely for good roles. Marathi मी आत्ता तुझ्या माध्यमातून हे सांगेन की मला I am waiting, मी भुकेजलेली असते उत्तमोत्तम रोलसाठी आणि मला माहिती आहे की ते माझ्या वाट्याला आले की मी त्याचं सोनं करणार. अ, मी प्रामाणिकपणे त्यांना परफॉर्म करणार. सो मी भुकेजलेली असते त्या रोल्ससाठी. So I am just waiting for that role. Once that role comes then. आता फक्त असं होतं की मुलगी झाल्यामुळे मला वर्षातनं मी येणारी प्रत्येक फिल्म करू शकत नाही. So I have to choose मला, कारण की माझं आता ती जोपर्यंत एक अ, आठ नऊ वर्षाची होत नाही, ती लहान आहे अजून, तोपर्यंत मी आन्सरेबल आहे तिच्या सगळ्या होणाऱ्या अप अँड डाऊन्सला. सो तो त्यासाठी म्हणून मी आता प्रत्येक येणारं काम धडधड धडधड घेऊ शकत नाही. So I have to be choosy. पण त्याच्यामध्ये मला माहिती आहे की मराठी जे माझं प्रेम आहे आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन असतंच. What you think that you get, <laughs> it will come. Everything will fall in place. I am sure. I am very pretty confident about it.
निश्चित. आणि आता बाबूमधली चारुशीला जशी आता आम्हाला भेटायला येते, तशीच अशा वेगवेगळ्या भूमिकांमधनं तू आम्हाला भेटायला येशील यापुढील सगळ्या सिनेमांमधनं.
Yes.
Thank you आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you Pranali. Thank you.